आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. कर चुकवेगिरीच्या प्रकरणाचा त्वरित निकाल लावावा ही आमची मागणी नाकारली जात आहे. संबंधित यंत्रणेनं आमची खाती गोठवली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर न्यायिक प्रकरणामध्ये काँग्रेसला अडकवण्याचा सरकारचा डाव आहे, असा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. काँग्रेस भवनमध्ये चव्हाण यांनी या विषयावर पत्रकारांबरोबर संवाद साधलाय. पुणे शहर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर, शहराध्यक्ष अरविंद शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष मोहन जोशी तसेच अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कर चुकवला म्हणून काँग्रेसवर वेगवेगळ्या खात्यांची कारवाई सुरू आहे. काँग्रेसने याबाबत संबंधित प्राधिकरणाकडे दाद मागितली आहे, मात्र निकाल न देता त्यांनी काँग्रेसची सर्व बँक खाती गोठवली आहेत. चव्हाण म्हणाले, यातील एक प्रकरण नऊ वर्षांपूर्वीचं तर दुसरे तब्बल तीस वर्षांपूर्वीचे आहे. जमा न केलेला कर भरण्यास काँग्रेस तयार आहे, मात्र ती रक्कम दंड लावून आवाजावी वाढवण्यात आली आहे. आम्ही प्राधिकरणाकडे दाद मागितली, मात्र त्यांनी खाती गोठवण्याची कारवाई केली आहे. त्याविरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली तर न्यायालयानं प्रथम प्राधिकरणाचा निकाल येऊ द्या, मगच आमच्याकडे या असं सांगितलं. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसची आर्थिक कोंडी करण्याचा हा प्रकार आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.